पुढची बातमी कोल्हापुरातून. पंचगंगा नदीची पाणी पातळी आता अर्धा फूट घटली आहे. सध्या नदीची पाणी पातळी ही बत्तीस फुटांवर जाऊन पोहोचली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस बंधारे हे पाण्याखाली गेले आहेत. बंधाऱ्यांवरील एकोणतीस मार्ग सुद्धा बंद झालेले आहेत. धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यानं पंचगंगा नदीची पाणी पातळी सुद्धा वाढली आहे. बत्तीस बत्तीस वर जाऊन पोहोचलेली आहे पाणी पातळी. त्यामुळे आता कोल्हापूर जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस बंधारे जे आहेत ते आता पाण्याखाली गेलेले आहेत. कोल्हापूरची दृश्य पाहतो, पंचगंगेची पाणी पातळी सुद्धा आता वाढू लागलेली आहे आणि याच पावसाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी.
कोल्हापूर जिल्ह्यातील पावसाने दोन दिवस उघडझाप दिली आहे. जिल्ह्यातील पावसाने उघडझाप जरी दिली असली धरण क्षेत्रामध्ये ग्रामीण भागामध्ये पावसाचा जोर वाढतेला दिसतो. कोल्हापूर शहरातील असणाऱ्या पंचगंगा नदी घा घाटावर मी सध्या उभा आहे. पंचगंगेची पातळी आता बत्तीस फुटावर आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यातील त्रेचाळीस बंधारे पाण्याखाली गेले आहेत. एकोणतीस मार्ग हे बंद झालेले आहेत. कोल्हापूर शहरात असणाऱ्या पंचगंगा नदीचे पा पाणी हे पात्राबाहेर आले असून आता सर्व मंदिरे पाण्याखाली गेले आहेत. कोल्हापूर शहरामध्ये असणाऱ्या या नदीने आता पात्राबाहेर येण्यास सुरुवात केली आहे. जर हे पाणी असंच वाढत राहिलं तर हे शहराच्या दिशेने जातं. त्यामुळे शहरात असणाऱ्या शाहूपुरी असेल, बापट कॅम्प असेल, नदीकाठच्या भागांना पाण्याचा धोका वाटतो. प्रशासनानं अतिशय नेटकं नियोजन केलेलं आहे. प्रशासनानं येथे राहणाऱ्या सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. शहरामध्ये जरी पावसाची उघडझाप असली तरी धरण क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस आहे. पावसानं उघडझाप दिली असली तरी धरण क्षेत्रामध्ये पाऊस असल्यामुळे शहरातील सर्व नदीकाठच्या भागातील माणसांना सतर्कतेचा इशारा नागरिकांना दिला आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.